तुझी काय गरज होती का तुला वाकडं बसायची? सरळ बसता येत नाही तुला? एकतर झकमारी करायला तिघी तिघी चालला. तुझी काय गरज होती का तुला वाकडं बसायची? सरळ बसता येत नाही तुला? एकतर झकमारी करायला तिघी तिघी चालला. हा? काय गरज होती तुला वाकडं व्हायची? फोटो काढायला पाहिजे होता आणि तुला व्हिडिओ करून तुला दाखवायला पाहिजे होतं. माझा आयुष तू कशामुळे व्हायला? मलाही दोन मुली आहेत, कळलं ना? तू तुमच्या एकाच्या मायबापाला खऱ्यात शाने हाव ना तुम्ही. लय घाण बोली ना, एवढ्या लोकांच्या समोर लय घाण बोली. फोन लावतो. तर माझ्या त्या लँग्वेजबद्दल आणि माझ्या त्या वर्तणुकीबद्दल मी आधी मनापासून त्या पोरींची, पोरींच्या आईंची आणि ज्यांचं मन दुखावले त्यांची मी माफी मागते. पण भावनेच्या भरातनं आणि त्यांचा म्हणजे तिघींचा मृत्यू मी माझ्या डोळ्यांनी पाहिला, एवढ्या मी म्हणजे ह्याच्यामध्ये मी सांगते, कारण मी पाहिलं होतं त्या जिगजग टाईप जात होत्या, गाड्यांना डॅश करून, इतर गाड्यांना डॅश करून जात होत्या. मी रोखण्याचा प्रयत्न पण केला, पण त्यांनी आरेरावीची भाषा, तू तुझं बघ अशी भाषा वापरून त्या पुढे निघून गेल्या होत्या आणि बस आणि टेम्पोच्या मध्ये त्यांचं ते अटकल्या होत्या आणि कसं गाडी त्यांनी काढली तिथनं हे मला नाही माहिती, पण सुदैवानं मी त्यांना फॉलो केलं आणि त्यांना मी म्हणजे माझ्या शब्दामध्ये खडसावण्याचा प्रयत्न केलेला होता.
खरं तर तुम्ही वर्दीत दिसत आहात, त्यामध्ये तुम्ही जी भाषा वापरताय त्याबद्दल देखील सोशल मीडिया व्यक्त होताना लोक पाहायला मिळत आहेत. तर काय नेमकं घडलं होतं, तेवढं तुम्ही संतप्त होण्याचं कारण काय होतं?
मी माझ्या मुलींना, दोन मुलींना मी ट्युशनला सोडायला चालले होते. छोटी मुलगी आहे माझ्यासोबत आणि मोठी मुलगी पण आलेला, तिला ड्रॉप करायचं होतं मला. तर मी नव्या नाक्यापासून निघाले होते आणि ती माझ्या गाडीला कट मारून पुढे दोघा तिघांच्या गाडीला कट मारला. त्यांच्यामुळे, त्यांच्या रॅश ड्रायव्हिंगमुळे त्यांना तर इजा होणारच होती, पण अदर लोकांना पण काही घटना घडल्या असत्या आणि तेव्हा जर समज तसं काही झालं असतं तर मी स्वतःला माफ करू शकले नसते. भावनेच्या भरातनं एक मातृत्व त्या आई म्हणून मी त्यांना रागवलेले आहे. पोलीस वर्दी मी ड्युटीला जायचं होतं मला, माझ्या म्हणजे घर एवढं लांब असल्यामुळे नाही का डबल डबल मला यायला नको होतं, म्हणून पोरींना ड्रॉप करून मी ड्युटीला जाणार होते, म्हणून माझ्या अंगावर वर्दी होती. आणि जी भाषा आहे त्याच्याबद्दल मी खरंच मनापासून माफी मागते. मला तसं बोलायचा उद्देश असं इंटेन्शनली काहीच नव्हतं सर, फक्त मला त्यांना रोकायचं होतं आणि त्यांना समज घालायची होती बस. वडिलांना फोन लावा असं म्हणले असताना त्यांनी म्हणजे मजाकमध्ये घेत होत्या, लावत नव्हत्या फोन, शेवटी लावलाच नाही त्यांनी फोन, म्हणून मला त्यांना ते सोडून निघून जावं लागलं.
कॉलेजची मैत्रीण फ्रेंड आहे ही, तिचं पोट दुखत होतं, त्याच कारणानिमित्त आम्ही तिघीजण गेलेलो. घरी सांगून हे सगळं गेलेलो आम्ही. MIT report आहे 23 तारखेचे, बट त्यांनी आम्हाला गाडी अडवून आम्हाला बोलले की साईडला घ्या गाडी. ठीक आहे, आम्ही तिघी जणी होतो, आमची चूक मान्य करतो आम्ही, आम्ही आम्ही मान्य पण केली, आम्ही पाया पडतो बोललो, बट ते आम्हाला मारायला स्टार्ट केले. डायरेक्ट पहिल्यांदा हिला मारायला स्टार्ट केली, त्याच्यानंतर मला शिवीगाळ केली, त्याच्यानंतर हिला मारले. ही पेशंट असताना हिला मारलं तिने. ते चुकीचं आहे त्यांचं. पेशंट आहे बोलले, सांगाय ती पावती पावती दाखवते मी, बाबा पेशंट आहे, पेशंट आहे. शिवीगाळ केला, खूप शिवीगाळ केला की तुमच्या मायबापांनी असंच तुम्हाला पैदा केले का, मजाक मजाकमध्ये केले का? ह्या गोष्टी नव्हत्या बोलायला पाहिजे, त्या गोष्टी बोलल्या त्यांनी. ह्या गोष्टीचा आम्हाला निषेध आहे, खूप निषेध आहे. आणि आम्हाला खूप मारहाण केली त्यांनी, खूप शिवीगाळ केला आणि मेन म्हणजे सगळे भर चौकामध्ये केला त्यांनी हे सगळं.
सोशल माध्यमावर व्हिडिओ व्हायरल होतोय, काय भावना?
तेच तर ना, आम्हाला वरी तोंड दाखवता येत नाहीये, ह्या गोष्टीचं तोंड दाखवता येत नाही वरी. असं बघितलं की लोकांना काय वाटतंय की बाबा आम्हीच काहीतरी केले त्याच्यामुळे आम्ही मार खातोय असं वाटतंय सगळ्यांना. हेच मानणं आहे फक्त.
त्यांनी दंड वगैरे केला आपल्याला काही?
नाही नाही, ऑन ड्युटी नसताना त्यांनी काहीच दंड घेतला नाही. त्यांनी मशीन पण काढली होती, फक्त दंड घेतला नाही, कारण की त्यांनी ऑन ड्युटी नव्हत्या त्याच्यामुळे. त्यांनी बोलल्या मी फोटो काढून घेते फक्त, एवढंच बोलला. आणि मी मागणी फक्त एवढीच आहे की बाबा त्यांनी निलंबित झाल्या पाहिजे, कारण त्यांनी खूप घाण बोलला आणि खूप म्हणजे खूप मायबापावर बोलला त्यांनी.
मग आता तुमची काय मागणी?
इतकंच फक्त हे आमचं फक्त.
तर हे कुठले गल्ली बोळातले भांडणं असते ना, गोष्ट वेगळी आहे. एक पोलीस महिला कर्मचारी जी ट्रॅफिक इन्स्पेक्टर आहे आणि शिवाय ती तिचं वैयक्तिक काम करत होती, ती ड्युटीवर नव्हती आणि ड्युटीवर नसताना स्वतःच्या मुलीला ड्रॉप करायला जात असताना उगीचच एक आपला पॉवर कसा आपण यूज करायचा आणि कसा कोणाचा छलकपट करायचा त्या पद्धतीने त्या मुलींना त्या महिलेनं थांबवलं, त्यांना मारहाण केली, शिवीगाळ केलं, अश्लील बोललं. आणि मला नाही वाटत जर रक्षकच भक्षक बनत असेल, महिला आणि मुलींनी कुणाला कॉल करावा किंवा कुणाला मदतीची म्हणजे हाक मारावी ते मला सांगावं. आणि जे झालं त्यासाठी समस्त महाराष्ट्र नवनिर्माण सेना या गोष्टीचा जाहीर निषेध करतोय आम्ही. तिच्या अगेन्स्ट आता आपण पोलीस निरीक्षक साहेबांना सुद्धा आपण अर्ज दिलेला आहे निलंबित करण्यासाठी. आणि आज इव्हिनिंगला जेव्हा पोलीस निरीक्षक साहेब इथं असतील तर त्यांच्या समक्ष सगळी घटना सांगून त्यांच्यावरती FIR करण्यात येईल.
पोलीस दल नेहमीच म्हणते की भरोसा सेल काढलेला आहे, त्यांनी महिलांसाठी विविध कायदे केलेले आहेत, परंतु एक कायद्याचाच धाक बसून हे कृत्य घडलंय.
तेच आता मी हे म्हणत नाही की समस्त पोलीस डिपार्टमेंट यासाठी रेस्पॉन्सिबल आहे. यातले असे काही म्हणजे एक गंदी मछली पुरे तालाब को गंदा कर देते या उक्तीप्रमाणे असे जर कर्मचारी असल्या आणि अशा महिला कर्मचारी जर पोलीसवाल्या असल्या तर नक्कीच असे पोलीस महिला आम्हाला नको आहेत. आमच्या सेवेसाठी, जनतेच्या सेवेसाठीच आहात तुम्ही, आम्ही सुद्धा जनतेची सेवा करतोय, पण असे कर्मचारी, असे रेस्पॉन्सिबल लोक आम्हाला नको आहेत. कारण की तुम्हालाही माहिती आहे, मध्यंतरीच्या काळामध्ये केवळ शाळेमध्ये एक कॉपी कॅट, एक कॉपी कॅट, एक कॉपी गर्ल असं करून एक शिक्षक जेव्हा एका मुलीला सतत छळ करत होता आणि तिला टॉर्चर करत होता, समस्त पूर्ण विद्यार्थ्यांसमोर आणि वर्गामध्ये तिचा अपमान करायचा, एके दिवशी त्या मुलीनं ह्या 6 महिन्यानंतर तिने डिसिजन घेतलं, घरी आली, आईबापांसोबत तिने जेवण केलं आणि त्यानंतर तिने 10 मिनिटातच स्वतःचं आयुष्य संपवलं. का? तर केवळ तिचा अपमान होत होता आणि त्या शिक्षकांना तिचा अपमान केला होता. आज जर ह्या मुली ज्या माझ्यासोबत आता तुम्हाला त्या बोलल्या, त्यांना जर मानसिक आघात झाला, आज तर त्या कॉलेजला गेल्या नाही आहेत, एकतर ॲडमिट होती हॉस्पिटलमध्ये, आणि जर या तिघी मुलींनी जर काही केलं कोण जबाबदार राहणार आहे याचं आम्हाला उत्तर द्यावं.
काय मागणी केली आपण?
काही नाही, मुसने, प्रणिता मुसने ह्या गोष्टीसाठी रेस्पॉन्सिबल आहेत. जे त्यांनी कृत्य केलं हे त्यांना त्यांच्या पदाला किंवा त्यांच्या कामाला शोभणारं नव्हतं, तर त्यांना त्वरित निलंबित करण्यात यावं यासाठी आपण पत्र दिलेलं आहे. जय महाराष्ट्र.
Thanks for watching Ekmat Digital.